रोटेगाव स्टेशन रोडवरील रेल्वे प्रशासनाच्या हद्दीतील येणाऱ्या रोडचे काम न करताच पैसे लाटल्याचा प्रकार घडला असल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे. या रस्त्याबाबत रेल्वे प्रशासनाला मागील वर्षी पदाधिकाऱ्यांकडून निवेदन देण्यात आले होते, मात्र वर्षभरानंतरही खड्डे जैसेच्या तैसेच होते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी भेट घेतली तेव्हा रोड तयार होऊन त्याचे पैसे देखील अदा झाले असल्याचे उत्तर पदाधिकाऱ्यांना मिळाले. कुठलेही काम न करता या रस्त्याच्या कामाचे पैसे लाटल्याचा प्रकार यातून उघडकीस आला असून या प्रकरणात चौकशी करून तातडीने कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, आज आपण वैजापूर तालुक्यातील रोटेगाव रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आहोत. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी रेल्वे प्रकोष्ठची कार्यकर्ता रोटेगाव रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर एक गोष्ट आमच्या अशी लक्षात आली तर रेल्वे स्टेशन रोटेगाव अंतर्गत येणारा जो रस्ता आहे त्याचा व्हिडिओ याच्यासोबत संलग्न केलेला आहे. खड्डे जशीचे तशीच आहेत, मात्र हा रस्ता पूर्ण झाल्याचं रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे प्रकोष्ठच्या कार्यकर्त्यांना सांगण्यात आलेलं आहे. मग ह्या रस्त्याचं पेमेंट कोणी उचललं, कसं उचललं, कोणी त्यांना प्रदान केलं आणि कोणी सँक्शन केलं, या बाबतीत उच्चस्तरीय चौकशी होऊन संबंधित सर्वांवर कारवाई व्हावी अशी वैजापूर रेल्वे प्रकोष्ठच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.
आदरणीय नीती सरकार मॅडम यांना मागील एक वर्षापासनं वारंवार तक्रार करूनही अजून रोटेगाव स्टेशन अंतर्गत येणारा जो रस्ता आहे त्याचं काम झालेलं नाही. आजूबाजूला महिलांना असुरक्षितता निर्माण होईल अशा प्रकारची जी झाडं वाढलेली आहेत आणि लाईटची व्यवस्था नाही, तर याचीही त्यांना विनंती केली होती, परंतु त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. तरी आमची पुनश्च एकदा यांना विनंती असेल की त्यांनी त्वरित ते काम मार्गी लावावं, अन्यथा होणारं उपोषण आणि त्याचे परिणाम हे सोसण्याची त्यांनी तयारी ठेवावी अशी आमची नम्र विनंती.
त्यासोबतच या खड्ड्यांमुळे होणारे विविध प्रवाशांना होणारे आजार, मणक्याचे आजार असतील, कमरेचे आजार असतील, डोळ्यांच्या मध्ये धूळ जाऊन होणारे आजार असतील, या संदर्भात रेल्वे प्रवाशांकडून रेल्वे प्रशासनावर वेगवेगळ्या कोर्टामध्ये आम्ही नुकसान भरपाईचे दावे दाखल करण्याची देखील तयारी सुरू केलेली आहे. जर रेल्वे प्रशासन वेळेत जागं झालं नाही तर अशा अनेक आंदोलनांना या रेल्वे प्रशासनाला सामोरं जावं लागेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी या दक्षिण मध्य रेल्वेवर राहील अशी मी Rotegaon railway station Bharatiya Janata party railway प्रकोष्ठच्या वतीने यांना आवाहन करतो की यांनी लवकरात लवकर हे रस्ता आणि उर्वरित कामं पूर्ण करावी.